स्वरसुधा संगीत विद्यालयाच्या वतीनं गुरुपौर्णिमेनिमित्त संगीत संध्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. आर के नगर इथल्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभागृहात हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात अनेक बालकलाकारांसह ज्येष्ठ कलाकारांनी सहभाग घेऊन सुमधुर गाण्याचं सादरीकरण केलं.
Kolhapur आतील आर के नगर इथल्या स्वरसुधा संगीत विद्यालयात गुरुपौर्णिमेनिमित्त संगीत संध्या मैफिलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मुसळधार पावसात सुमधुर संगीत मैफिल पार पडली. वैशाली कुलकर्णी आणि नारायण शिंदे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. या मैफिलीत भूपराग, सुरताल बंदिश, राग बिहागमधील बडा ख्याल, गवळण यांचं सादरीकरण झालं. राजनंदिनी कदम, रिशिता बागडे, इरावती कुलकर्णी या बालकलाकारांनी गीत गायन केलं. तर कार्तिक कुलकर्णी, भार्गव कुलकर्णी, प्रतीक अन्नदाते, आरंभ शिंदे, उत्कर्षा देसाई, शीतल शिंदे, प्रफुल्ल शिंदे, शाल्मली कुलकर्णी, मेघा कुलकर्णी, रेखा शिंदे, सारिका आराधे, श्रिया नलवडे यांनी विविध भक्तिगीतं, अभंग आणि भावगीताचं सादरीकरण केलं. रेवा गाडगीळ यांनी तबला साथ दिली, तर हार्मोनियमची साथ सारिका आराधे यांनी दिली.